नमस्कार, मी लक्ष्मी, घरगुती चव या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. तर आज आपण पाहणार आहोत केरळमध्ये बीटरूटची भाजी कशी बनवायची ते बघूया. खूप छान भाजी बनते ही केरळ स्टाईलमध्ये, साऊथ इंडियन साऊथ इंडियन स्टाईलची आहे. तर त्याच्यासाठी ना मी इथं एक बीटरूट आहे ना सोलून छोटे छोटे स्क्यूब करून कापून घेतलं आहे आणि नंतर आहे ना हिरव्या मिरच्या दोन कापून घेतल्या, थोडासा कढीपत्ता आणि कढईमध्ये तेल गरम करून त्यात थोडीशी मोहरी, कढीपत्ता आणि लसूण हे सगळं टाकून आपल्याला थोडंसं परतायचं आणि लगेच त्याच्यात आपल्याला बीटरूट टाकून घ्यायचं. आणि ते बीटरूट आहे ना आपल्याला थोडंसं असं जास्त शिजवायचं नाही आहे, थोडंसं मऊ होईपर्यंत शिजवायचं आहे. आणि त्यात थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि आपल्याला झाकण ठेवून आपण त्याला आहे ना थोडंसं मऊ होईपर्यंत शिजवूया. छान लागते भाजी, नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी बघते इथं बीटरूट झालं कसं आपलं. तर थोडंसं आपल्या बीटरूट झालं ना की लगेच ते हे होतं, जास्त मऊ नाही करायचं. आणि ह्याच्यात आहे ना आपल्याला ओलं खोबरं टाकायचं आहे खवल्यालं. म्हणजे केरळमध्ये ना प्रत्येक भाजीमध्ये सुक्या भाजीत हे ओलं खोबरं वापरतात खवल्यालं. तर मी इथं हे ओलं खोबरं पण टाकलं आणि परतून घेते परत. थोड्या वेळ ठेवून आपली भाजी तयार आहे. बघू शकता इथं तुम्ही. ह्याच्यामध्ये कोणत्याही मसाल्याचा वापर केलेला नाही, एकदम सिंपल आणि एकदम छान होती भाजी, सिंपल बिना मसाल्याची आणि बीटरूटची परत प्रोटीन भरलेली, खूप छान, नक्की करून बघा.